ब्रम्हपूरी तालुक्यातील मौजा मांगली येथील कुक्कुट पक्ष्यांमध्ये पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून मरतूक दिसून आल्यामुळे पशुसंवर्धन विभागामार्फत मृत कुक्कुट पक्ष्यांचे नमुने गोळा करून राज्यस्तरीय पक्षीरोग अन्वेषण प्रयोगशाळा पुणे व भोपाळ येथील भारतीय कृषी अनुसंधान परिषद राष्ट्रीय उच्च सुरक्षा पक्षी रोग संस्था या प्रयोगशाळेत सादर करण्यात आले होते. सदर नमुने बर्ड फ्लू पॉझिटिव्ह असल्यामुळे जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष यांनी या आजाराचा प्रसार होऊ नये याकरिता मांगली गावच्या दहा किलोमीटर त्रिज्येतील क्षेत्र सतर्क भाग म्हणून घोषित केला आहे. उकडलेली अंडी व शिजवलेले चिकन खाणे मानवी आरोग्यास पूर्णपणे सुरक्षित आहे. त्यामुळे बर्ड फ्लू रोगाबाबत नागरिकांनी अनावश्यक भीती बाळगू नये, तसेच अफवा व गैरसमज पसरवू नये. तसेच जिल्ह्यात कोठेही पक्ष्यांमध्ये असाधारण मरतूक आढळून आल्यास नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी आणि पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर मंगेश काळे यांनी केले आहे.